चला. चला या या, चलो या या या. चला.
अगं दीदी, मला खेळू दे ना, मी किती छोटा आहे. तुम्हाला असे त्रास दिला तर मग मी कशी खेळणार? हं? मी छोटा आहे, मग मला गाडी खेळायची असते, मला इथून बघायचं असतं कोण येतं कोण जातं. हं? आणि तुम्हाला इथं बसू नको म्हणते, असं का करते? मी काय एवढा छोटासा बेबी आणि तुम्हाला खेळून पण देत नाही? असं करणार तू बॅड बिहेवियर.
चला तर आता संध्याकाळ झाली होती. सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि इथं मस्त असं चहा करते, कारण आज आहे गुरुवार आणि गुरुवारी असतो उपास. तर मग आता पहिले चहा ठेवलेला होता आणि त्यानंतर कुकर लावलेला होता भाताचा. आणि इथं आता कणिक भिजून ठेवते, कारण कणिक थोडीशी अर्धा एक तास भिजत ठेवली तर पोळ्या छान नरम येतात. तर म्हणून की कणिक पण भिजून घेतली आणि भाताचा कुकर पण लावला आणि ते चहा ठेवलेला होता. तर कणिक भिजेपर्यंत चहा छान असा उकळेल, कारण उकळलेला चहा मला आवडतो. आणि आता थोडंसं वातावरण थंड आहे, तर छान असा गरम गरम चहाही प्यायला जरा मस्त वाटतं. आणि आता रोज भरपूर असा पाऊस पडतो आहे, त्यामुळं वातावरण पण खूप छान असं थंड झालेलं आहे. तर चला आता चहा घेते आणि मग पुढच्या स्वयंपाकाची पण तयारी, म्हणजे अर्धी तयारी तर केलेली आहे. तर आता चहा घेतल्यानंतर मग बाकीचं पुढचे कामं सुरू होतील संध्याकाळचे.
मी लावतो, तू पकड. 1 to 10 पर्यंत तू काउंट करायचं. मी लपणार, तू पकडणार. ओके, झाला. नाही, तिथं वन इथे काउंट करायचं. वन असं.
आई, 5 पर्यंत काउंटिंग कर, 5 पर्यंत. 1, 2, 3, 4 असं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा, जा बाबू. अरे, इकडे गेली, इकडे बघ. इकडे गेली टेरेसवरती. अरे, टेरेसवर गेली ती. जा.
2, 3, 4, 5, 6, 7, 8. लपू जा, छुपू घ्या, छुपू, छुपून जाओ, छुपून जाओ. ओके, जाओ जाओ, भागो.
तर आज डाळ भात तर लावलेला होता आणि कणिक पण भिजून झाली. तिने आज मला भरलेल्या शिमला मिरचीची भाजी बनवायची होती. त्यासाठी इथं या छोट्या छोट्या ज्या शिमला मिरची असल्या ना, तर त्यांची भाजी मग करायला पण म्हणजे त्या लवकर शिजतात आणि छोट्याशा भरून केल्या तर भाजी पण छान लागते. आणि त्या मोठ्या असतात ना, मग त्यांची कापून वगैरे भाजी करत असते जास्त मोठ्या असेल तर. पण या छोट्या साईजच्या होत्या ना, म्हणून मग आता यांना मी भरून बनवणार आहे. तर चला आता. आणि इथं आहे ना, भूमीला सांगितलं होतं, कैऱ्या आणलेल्या होत्या, तर त्याचा गुळांबा बनवायचा होता ना, तर तो कैऱ्यांचा साल काढून आहे ना, तर वरती असं किसून घेत होती.
कशाला खातो ते? आंबट आहे, कैरी आहे. कशाला खातो? तू आता मँगो खाल्ला ना?
तर तिला म्हटलं, माझा स्वयंपाक होईपर्यंत तू हे किसून ठेव आणि नंतर स्वयंपाक वगैरे झाला तर नंतर मग तो गुळांबा बनवाल. आणि वरचे असे देठं काढून घेतले होते आणि मध्ये असं आपण जे मिश्रण त्यामध्ये भरणार आहे ना, तर तसं मी वरचे देठ कापून घेतलेले होते. त्यानंतर कढई ठेवली, त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकलं आणि बेसन पीठ, कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट असं यामध्ये आपण टाकणार आहे, जे आपण भरून तयार करायचा जो मसाला आहे त्यामध्ये. आणि त्यानंतर कढईमध्ये 2-3 चमचे तेल टाकलं, जिरे मोहरी टाकली आणि आता इथं कांदा टाकते. कांदा थोडासा तेलात लालसर परतून घ्यायचा आणि परतवल्यानंतर आहे ना, त्यामध्ये अद्रक आणि लसूण आहे ना, मी खलबत्त्यामध्येच कुटून घेतलेलं होतं, तर तेही टाकलं आहे आणि पुन्हा व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तर म्हणजे जे अद्रक लसूण आहे ते व्यवस्थित तेलामध्ये तळल्या जाईल. तर मला थोडंसं व्यवस्थित करता येत नव्हतं, कारण एका हातात मोबाईल होता, तर एका हातानेच मी करत होते. आणि इथं मी अर्धा वाटी ना बेसन पीठ घेतलेलं होतं, तर तेही यामध्ये टाकलं आहे आणि थोडंसं लालसर होईपर्यंत बेसन पीठ पण आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे. पाहिजे तर इथं तुम्ही थोडंसं तेल वाढवू शकता. आणि यामध्येच आहे ना, थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण टाकते, तर थोडंसं आहे ना, म्हणजे टेस्ट अजून थोडीशी असं छान लागते. तर जे आपलं बेसन पीठ आहे ना, ते भाजून झाल्यानंतरच शेंगदाण्याचं कूट टाकायचा, कारण शेंगदाण्याचा कूट माझ्याकडं मी शेंगदाणे भाजूनच तयार करून ठेवलेला असतो, त्यामुळे मग शेंगदाण्याचं कूट जास्त भाजायची गरज नाही आहे. आणि इथं 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि पुन्हा व्यवस्थित त्यांना हलवून घ्यायचं आहे. तर वाटत असेल ना, तर तुम्ही इथं थोडंसं पाणी पण टाकू शकतात, कारण जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित शिजतं आणि मसाले पण आपले व्यवस्थित एकत्र होतात आणि जे मीठ वगैरे टाकलेलं आहे तेही.
तर इथं आपल्या आवश्यकतेनुसार आपण टाकू शकतो किंवा मग हे असं थोडंसं जाड म्हणजे जे असं भुरभुरीत असतं ना, तर तेही तुम्ही भरू शकतात. त्यानंतर मी इथं थोडंसं पाणी टाकते, अगदी थोडंसं, कारण तो मसाला शिजण्यासाठी आणि आपलं मीठ पण मग सर्व मिश्रणाला व्यवस्थित लागेल. तर अगदी 5 मिनटं शिजवायचं आणि त्यानंतर मग थंड झाल्यानंतर आपण हे शिमला मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. तर आता इथं गॅस मी बंद केला आणि थंड झाल्यानंतर शिमला मिरचीमध्ये भरून घेते. आणि ज्या कढाईमध्येच आपण जो मसाला बनवून घेतला होता मिरच्यांमध्ये भरण्यासाठी, त्याच कढईमध्ये मी आता थोडंसं तेल टाकलं आहे आणि ज्या भरलेल्या शिमला मिरच्या आहे ना, त्या अशा पद्धतीने ठेवून घेते. तर अशा ठेवल्यानंतर सर्व उभ्या करून अशा ठेवून द्यायच्या आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, कारण त्या वाफेवर शिजण्यासाठी. आणि त्यानंतर अगदी मी थोडंसं इथं पाणी टाकलं आहे आणि झाकण ठेवायचं आणि 10-15 मिनटानंतर पुन्हा चेक करायच्या. तर बऱ्यापैकी ना वाफेवर ते शिजतात आणि थोडंसं हलवून घ्यायचं त्यांना. आणि त्यानंतर मग पुन्हा 5-10 मिनटं आपण त्यावर झाकण ठेवणार आहे. आणि तुम्हाला वाटलं ना तर पुन्हा आपण थोडंसं अगदी नॉर्मल पाणी टाकू शकतो. आणि इथंच मी वरती ना थोडंसं लाल मिरची पावडर, गरम मसाला आणि हळद टाकून घेते, कारण मधला जो मसाला होता त्यामध्ये आपण सर्व टाकलेलं होतं, पण जे वरचं कवर असतं ना त्यासाठी मग थोडासा इथं मसाला टाकून घेते. आणि जे उरलेलं मिश्रण होतं ना तर तेही यामध्ये मी टाकले आता. आणि 15-20 मिनटानंतर मस्त अशा भरलेल्या मिरच्या तयार झालेल्या आहेत. तर छान असं तेल पण सुटलं आहे. तर चला आता मिरच्याची भाजी झालेली आहे आणि कणिक पण असं व्यवस्थित भिजले गेलेलं होतं, कारण भरपूर आता वेळ झालेला होता. त्यामुळं मग आता इथं चपात्या पण करते, कारण सकाळी पण 2-3 चपात्या बाकी होत्या. त्यामुळं मग मला आता इथं 2-3च कण बनवायच्या होत्या आणि आता चपात्या बनवून घेते. आणि सकाळी पापड तळलेले होते, त्या कढईमध्येच तेल ठेवलेलं होतं, तर त्या कढईतलंच मी आता पोळ्यांना तेल लावत होते.
आणि त्यानंतर मग आता मिस्टर पण गुरुवारी त्यांचाही उपास असतो, त्यामुळं तेही लवकर येतात. आणि रोज तर काही असं होत नाही की स्वयंपाक केला आणि लगेच जेवणं झाले, कारण उशीर होतोच किती नाही म्हटलं तरी. पण उपास असला त्या दिवशी आपल्या आवर्जून लवकर जेवणं होतात, म्हणजे आमचे तरी होतात. त्यामुळे आता इथं सर्व चपात्या वगैरे आवरून घेते. त्यानंतर आता सिंक पण भरपूर भरला आहे भांड्यांनी आणि चपात्या केल्यानंतर भांडे पण घासायचे होते. तर म्हटलं चला आता पटापट आहे ना चपात्या करून घेऊया. आणि प्रत्येक गुरुवारी आमच्याकडे भजी असतात. तर आता स्वयंपाक तर सर्व झालेलाच होता. त्यानंतर मग आता इथं मी बटाटा भजी बनवते, कारण गुरुवारी आवर्जून आमच्याकडे भजी असतात. तर चला आता माझा स्वयंपाक पण झालेला होता आणि मिस्टर पण आलेले होते, तर त्यांच्यासाठी आता ताट बनवलं आहे. तर त्यांना पहिले जेवायला वाढते आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला घेतो. तर सर्व बरोबरच बसतात. आणि मिस्टरांनी येताना बुद्याची जिलेबी आणि जी मँगो बर्फी असते ना ती आणि बेसनचे लाडू घेऊन आलेले होते, कारण गुरुवारी आमच्याकडे एक तरी असा गोड पदार्थ घरात येतोच, पण त्यात सर्वात जास्त महत्त्वाचं असतं जिलेबी. तर आज हे आरवसाठी लाडू आणलेले होते आणि भूमीसाठी मँगो बर्फी. चला, व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब.